दोन लाखाचे दहीहंडीसाठी मनसेचे नेटके नियोजन मनसे भगवा रक्षक संघटना यांच्या वतीने हुपरी येथे बावीस ऑगस्ट रोजी दहीहंडी व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र नवनिर्माण सेना हुपरी व भगवा रक्षक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने हुपरी तालुका हातकणंगले येथे शुक्रवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता हुतात्म स्मारक मैदान येथे दहीहंडीचे आयोजन करण्यात आले आहे यावेळी विजेत्या गोविंदा पथकाला दोन लाख रुपयांचे बक्षीस जाहीर करण्यात आले आहे यावेळी मराठमोळ्या लावणी सम्राज्ञींच्या सहभागाच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे अशी माहिती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष महानगरसेवक दौलतराव पाटील यांनी दिली हुपरी पंचक्रोशीतील व ग्रामीण भागातील मानाची दहीहंडी फोडण्याचा थरार पाहायला मिळणार असून यावेळी दहीहंडीसाठी विविध भागातून स्पर्धक सहभागी होणार आहेत उच्च दर्जाची सुरक्षा प्रकाश योजना संगीत आणि सांस्कृतिक कार्यक्रम यामुळे हा सोहळा अधिकच रंगदार होणार आहे मनसे व भगवा रक्षक संघटनेच्या वतीने कार्यक्रमाचे नेटके नियोजन करण्यात आले आहे या कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार असल्याचे भगवा रक्षक संघटनेचे अध्यक्ष महादेव पाटील यांनी सांगितले दरम्यान हुपरीच्या सांस्कृतिक परंपरेत भव्य दहीहंडी उत्सवाचे मानाचे स्थान मनसे व भगवा रक्षक संघटनेचे असून आपल्या परंपरेला साजेसा उत्सव यावर्षीही साजरा करीत आहोत असे प्रतिपादन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर अध्यक्ष गणेश मालवेकर यांनी केले आहे वरील दहीहंडी सोहळ्यास हुपडी पंचक्रोशेतील सर्व नागरिकांनी व माता भगिनींनी उपस्थित राहावे यावेळी महिला वर्गाची स्वतंत्र बैठकीची व्यवस्था करण्यात आली आहे अशी संयोजकांनी माहिती दिली आहे हा संपूर्ण कार्यक्रम दौलतराव पाटील महादेव पाटील गणेश मालवेकर उमाजी पाटील चंद्रकांत भुजूघडे गुरुप्रसाद पाटील अतुल नागावकर सुहास यादव शतीश निकम पप्पू निकम प्रशांत म्हणजे गोठ्या पाटील पद्माकर चौगुले ऋषिकेश साळी निलेश वाईंगडे प्रफुल्ल लाड यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूबाई हुपरी